વિદ્યાર્થીઓએ પૈસા એકઠા કરી સરહદ પરના સૈનિકો માટે રાખડી મોકલી મહારાષ્ટ્ર ગુજરાત સરહદ પર આવેલા નવાપુર તાલુકાના કારેઘાટ ખાતેની આદિવાસી આશ્રમ શાળાનો પ્રશંસનીય કાર્ય કર્યું નંદુરબાર જિલ્લામાં મહારાષ્ટ્ર ગુજરાત સરહદ પર આવેલ છેલ્લું ગામ નવાપુર તાલુકાનું કારેઘાટ ખાતેની અનુદાનિત પ્રાથમિક અને માધ્યમિક આશ્રમ શાળાના તમામ વિદ્યાર્થીઓએ દેશનું રક્ષણ કરતા સૈનિકો માટે આજે રાખડીઓ મોકલી છે વાલીઓએ આપેલા પૈસામાંથી રાખડી ખરીદી સરત પર દિવસ રાત દેશ માટે ફરજ બજાવતા સૈનિક ભાઈઓને તહેવારોમાં ઘરે આવી શકતા ન હોવાથી આ વિદ્યાર્થીઓએ રાખડી મોકલવાનું કાર્ય હાથ ધર્યું છે આ સંકલ્પના સંસ્થાના અધ્યક્ષ વરત ગાંવિતે વિદ્યાર્થિનીઓને પ્રેરણા આપી અને આ પ્રશંસનીય કાર્યના કારણે જિલ્લાઓમાં આ વિદ્યાર્થીઓની પ્રશંસા થઈ રિપોર્ટર યોગેશ ખેરના નવાપુર मी रामकृष्ण तसंच माध्यमिक मुख्याध्यापक अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आसनशाळा कारेघाट आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भरतभाऊ माणिकराव गावित यांच्या संकल्पनेतून आमच्या या शाळेत देशाचं संरक्षण करणारे जे सीमेवर जे सैनिक असतात त्यांना राखी पाठवण्याचं काम करत आहोत आमच्या शाळेतील विद्यार्थिनींनी जे खाऊसाठी पालकांनी दिलेले जे पैसे असतात त्या पैशातून बचत करून त्यांनी राख्या विकत घेतल्या व शाळेमार्फत त्या ते विद्यार्थ्यांनी सैनिकांना राखापा राख्या पाठवण्याचं काम आज करत आहोत अशी संकल्पना आमचे अध्यक्ष भरत दोगावीत यांनी आम्हा स्पष्ट करून सांगितली होती अध्यक्षांच्या संकल्पनेतून आम्ही आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवत असतो त्यापैकी आठ डिसेंबर आहे स्वर्गीय सौ हेमलता दिलीप पडवी यांच्या जयंतीनिमित्त आम्ही संपूर्ण नवापूर तालुक्यात नव्हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये असं ते गीत गायन स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देत असतो सांस्कृतिक गीत गायन स्पर्धा असते ती कृतियुक्त गीत गायन स्पर्धा त्यासाठी स्वर्गीय सौ हेमलता ताई ता दिलीप वडवी यांच्या जयंतीनिमित्त प्रथम बक्षीस अकरा हजारचं असतं दुसरं बक्षीस पाच हजार एकचं असतं तृतीय बक्षीस तीन हजार एकचं आणि उत्तेजनार्थ दोन बक्षीसं असतात सोबत सहभागी विद्यार्थ्यांना ट्रॉफी तसेच प्रमाणपत्र इत्यादी देण्यात येत तसेच सहभागी विद्यार्थ्यांना येण्यादानाचं भाड सुद्धा देण्यात येतं असा उपक्रम आमचे अध्यक्ष साहेब राबवत असतात माझे नाव अपेक्षा विलास गावित आहे मी आता दहावी शिकत आहे आज आमच्या अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळे सर्व मुलींनी आम्हाला आई वडिलांनी नातेवाईकांनी खाऊ खाण्यासाठी दिलेल्या पैशांनी आम्ही राखी खरेदी करून ती आपल्या देशाचा रक्षण करणाऱ्या सैनिक बांधवांना आम्ही पाठवत आहोत कारण आपले बांधव स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपले कर्तव्य बजावत आहेत म्हणून आमचेही कर्तव्य आहे त्यांना इच्छा असून घरी येता येत नाही म्हणून आम्ही राखी पाठवत आहोत ही संकल्पना आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री भरत भाऊ गावित व सहसचिव धनंजय व आम्ही राबवत आहोत धन्यवाद काय नाव हो रोनोक रायसिंग गावित किती शिकतो दहावीत तुझ्या शाळेबद्दल आम्हाला काही सांग ना तुझी शाळा कशी आहे आमची शाळा खूप छान आहे आमच्या शाळेतलं वातावरण पण खूप चांगलं आहे आमच्या शाळेत जेवण चांगलं भेटत आमच्या शाळेत

कुठल्या या शाळेत आवडतं का आवडतं